पाकणी येथील हॉटेल स्वराज्यसमोर पार्क केलेल्या तीन टँकरनी अचानक पेट घेतल्यानं आगीचा मोठा भडका उडाला. यामध्ये तिन्ही टँकर चालक आग विझवण्याच्या नादात जखमी झाले.
पाकणी येथील हॉटेल स्वराज्यसमोर पार्किंगमध्ये पार्क केलेल्या जयहिंद शुगरचे इथेनॉल वाहतूक करणारे टँकर क्रमांक MH 43 Y 8436, MH 21 AB 7444, MH 43 8037 या तीन टँकरनं बुधवारी पहाटे 4:30 वाजता अचानकपणे पेट घेतल्यानं मोठ्या प्रमाणावर आगीचा भडका उडाला. यामध्ये तिन्ही टँकर चालक आग विझवण्याच्या नादात जखमी झाले. त्यातील काहींना यशोधरा हॉस्पिटल आणि काहींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आग मोठ्या प्रमाणावर लागल्या कारणानं चिंचोळी MIDCतील अग्निशामक दलाचे fire officer Ambhore, Jyotiram Shinde, KT Salunke, VT Shinde, Adumgire, Ghuge, Doltode, DA Rakte, NG Rathod तसंच सोलापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. पहाटे 4:30 वाजता लागलेली आग सकाळी उशिरापर्यंत अग्निशामक दलाचे कर्मचारी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत होते. घटनास्थळी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kamble, Rathod, Gampale, कोंडीबीटचे देवकर, पाकणी गावचे पोलीस पाटील तुकाराम पाटील तसंच महसुली विभागाचे मंडलाधिकारी स्वामी, पाकणी गावचे तलाठी MN Hakim, कोतवाल दीपक चंदनशिवे घटनास्थळी उपस्थित होते. यावेळी उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पहाटे 4:30 वाजता अचानकपणे लागलेल्या आगीमुळं हॉटेल सुरक्षा पार्किंगमध्ये इतर वाहन चालकांची तारांबळ उडाली. ही आग कशामुळे लागली या विषयामध्ये नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत होती. पाकणी येथील Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation, Hindustan Petroleum Corporation या ऑइल पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना साखर कारखान्यांकडून हे इथेनॉल पुरवठा केला जातो. रात्री साखर कारखान्यावरून इथेनॉल घेऊन आलेले टँकर कंपनीमध्ये सकाळी खाली होत असल्याकारणानं ते पार्किंगमध्ये पार्क केले जातात, जिथे कोणत्याही प्रकारच्या सोयी सुरक्षा नसताना वाहनचालक आपली वाहनं अशा खाजगी पार्किंगमध्ये लावून अपघाताला निमंत्रण देत आहेत. या आग लागलेल्या तीन टँकरपैकी एक टँकर भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनसाठी इथेनॉल घेऊन आला होता, तर दुसरा टँकर हिंदुस्थान पेट्रोलियमसाठी इथेनॉल घेऊन आलेला होता आणि तिसरा टँकर या ठिकाणी मोकळा असल्याचं समजतं. परंतु दोन टँकर इथेनॉलनं भरलेले असताना तिसऱ्या टँकरमध्ये आग कशी लागली हा संशोधनाचा विषय आहे. यामागे इथेनॉल वाहतूक करणारे टँकर चालक काहीतरी इथेनॉलचा काळाबाजार तर करत नव्हते ना, अशी चर्चा घटनास्थळावर ऐकायला मिळत होती. ही घटना अतिशय गंभीर असून इतर वाहनं सुद्धा आगीच्या विळख्यात आली असती तर मोठी हानी झाली असती. आग विझवण्यासाठी हॉटेल स्वराज्याचे मालक रवींद्र शिंदे, स्वराज्याचे कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केलं. आग विजेच्या तारेच्या घर्षणानं लागली असा प्राथमिक अंदाज असला तरी आग नेमकी कशामुळे लागली याची चौकशी होणं गरजेचं आहे, अशी चर्चा उपस्थित नागरिकांमध्ये होताना ऐकायला मिळाली. जय हिंद साखर कारखान्याकडून घटनास्थळाला दुपारपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यानं भेट दिलेली नव्हती. तालुका पोलीस स्टेशनकडं आकस्मिक घटना म्हणून नोंद झाली आहे. पुढील तपास संजय देवकर हे करत आहेत.